बघा, दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहात आमच्या गावात अ, पोळा हा सण साजरा करण्यात येतो. याही वर्षी आता आणखी जास्त मोठ्या उत्साहात सर्व लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि अ, खूप चांगल्या पद्धतीने इथे आज अ, मिरवणूक निघालेली आहे आणि भरपूर प्रमाणात असे बैल गाड्या श- जोड्या आलेल्या आहेत तिथे.
वडिलोपार्जित हा पोळा परंपरा साजरा होत आहे, तरी त्याची सगळे सरकारने नोंद घ्यावी आणि आमच्याकडं इथं हे पोळा जे येतो इथं जरी.
या इकडे.
काय सांगाल, शहराजवळ आहे गाव तरी पोळा पारंपरिक पद्धतीने भरपूर शहरामध्ये येते. कसं बघतोय याकडे?
आज हर्सुल गावामध्ये पारंपरिक पद्धतीने आज पोळा सण हा साजरा होत आहे. अतिशय उत्साहाने हा पोळा सण साजरा होत आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी आपले शिवाजी मैदान असेल, त्या ठिकाणी गावात हर्सुलच्या परिसरात हा मोठ्या प्रमाणात पोळा भरला जातो आणि सर्व जनते या ठिकाणी शहरातले सुद्धा बरेच अनेक श- शहरातले जो भाग असेल, टीव्ही सेंटर असेल, क्रांती चौकचे असतील लोक काही, ते सगळे सगळे नागरिक या ठिकाणी पोळा बघण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध असतात. आणि मी सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना मी पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी हर्सुल गावात शहरातील सर्वात मोठा पोळा सण साजरा होत आहे. त्या निमित्ताने अं, हर्सुल गावात भरपूर गर्दी आणि ट्रॅफिकची थोडी अडचण होत आहे, परंतु बंदोबस्त अलर्ट आहे आणि अं, ब- ट्रॅफिकची ट्रॅफिकचा बंदोबस्त आम्ही करून घेत आहोत. ट्रॅफिक सुरळीत केलेली आहे आणि पोळ्याचा बंदोबस्त देखील व्यवस्थित पार पडलेला आहे.